Hello friend.
Hello friends, आज आलेला आहे पाऊस आणि आरू, पावसात काय करत आहे तू? सांग, काय करत आहे पावसात तू? सांग लवकर.
नानाऊ.
नवनव करत आहे?
हा.
तुला आवडते पावसात नवनव करायला?
हम्म.
मग कशी नवनव केली तू?
हा.
कसं वाटलं तुला?
छान.
छान वाटलं ना?
हा.
हां.
पाऊस आला की पोटाला.
हां, पाऊस आला की आता आरू करत आहे dance. आरू, तू कोणत्या गाण्यावर dance करत आहे बेटा?
छम छम छम.
छम छम छम. चांगलं म्हण गाणं.
बार बार साथ मेरे सारे अब थिरकने लगे डोले जमीन आज आसमां.
तर अशा प्रकारे अर्विकाचा हा पावसात dance होता आणि म्युझिक चालू असताना आत्ता बॅकग्राऊंडला ती पण सूर लावताना तुम्हाला दिसत असणार. तिला ना म्युझिक आणि डान्सची खूप आवड आहे. ती जेव्हा 3 वर्षाची पूर्ण होणार ना, तेव्हा मी तिला dance आणि म्युझिक दोन्ही क्लास लावून देणार आहे. आणि आता dance करताना तिला थंडी वाजायला लागली होती, म्हणून मग मी तिला खाली घरात घेऊन गेली. तरीही तिचा dance चालूच होता. तिला पावसात खूप मज्जा आली होती. तर पहिल्या पावसाचा अर्विकाने असा आनंद लुटला. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्लॉगला. Bye bye friends.